म्हणतो ना की यार हे सत्य आहे, सत्य काहीच नाही. ज्याची जेवढी पातळी असते समजून घेण्यासाठी, त्याच्यासाठी ते तेवढंच सत्य आहे. आज प्रत्येक जणाला जर मी असा प्रश्न विचारला की का रे बाबा, आपण म्हणजे आपला भारत देश कसा काय स्वतंत्र झाला, तर सगळेजण म्हणतील की गांधीजींमुळे भारत स्वतंत्र झाला. का? त्याच्यामध्ये सावरकर किंवा भगतसिंग, चंद्रशेखर आझाद यांचा, म्हणजे सुभाषचंद्र बोस, ज्यांच्यामुळे आपल्याला अंदमान निकोबार ही भेटं मिळाली आझाद हिंद सेनेमुळे. सगळेजण म्हणतील गांधीजी, कारण की राष्ट्रपिता गांधीजी, नोटावर त्यांचा फोटो आहे आणि त्यामुळे आपण त्यांना महात्मा गांधी राष्ट्रपिता म्हणून सन्मानित केलं आणि ते. पण ॲक्च्युली मला एक सांगा, एखादा कुठला पण एक कॉमन सेन्स आहे, सोन्याची अंडी देणारी कोंबडी हा कोणी सहज सोडून देतो का? भारत हा ब्रिटिशांना खूप भारी उत्पन्न देणारा, एक प्रॉफिट देणारा देश होता. खूप शोषण केलं त्यांनी. ॲक्च्युली कसं झालं आहे ना की आपल्याला सत्य तेच सांगितलं आहे आणि काँग्रेस पक्ष म्हणजे कसं आहे की पुढे जाऊन ते काँग्रेस पार्टी, मग देशाचं नेतृत्व, पंतप्रधान त्यांचे, 60 वर्ष काँग्रेसच्या आधिपत्याखाली हा देश, हे त्यांचं राजकारण चालू गेलं. पण खरी परिस्थिती काय आहे, भारत हा जर स्वतंत्र झाला आहे ना, तर इनडायरेक्टली हिटलरमुळे. हिटलरने पहिल्या महायुद्धामध्येच इंग्लंडचं एवढं खच्चीकरण केलं की ते पुन्हा उभे राहण्यासाठी तयारच नव्हते. म्हणजे साऊथ बरो कमिटी, तिथून त्यांनी त्यांनी थोडीशी नांगी टाकली होती भारतीय राजकारणामध्ये की आता आपल्याला थोडंसं गाशा गुंडावं लागेल. पण पुढे मग हिटलरने दुसरं महायुद्ध लादलं 43-45पर्यंत. म्हणजे इंग्लंड दुसऱ्या देशावर सागरी वर्चस्वाने कंट्रोल करायचा. ते सागरी वर्चस्व जे त्यांचं होतं ना, नौदल जे होतं, ते पूर्ण खच्चीकरण करून टाकलं हिटलरने. त्यामुळे आणि इंग्लंडची आतली परिस्थिती, स्वतःचा देश खूप नुकसानीमध्ये आला होता. तेव्हा इंग्लंडला असं वाटतं की यार, आपण आपल्याला स्वतःला सांभाळावं, दूरवरच्या देशावर आपलं नियंत्रण करणं होत नाही. तेव्हा त्यामुळे इंग्लंडने भारताला स्वातंत्र्य दिलं, अन्यथा इंग्लंड स्वातंत्र्य देत नव्हता. पण ह्या गोष्टीचा, ह्या मुद्द्याचा कधी कोणी उच्चार करत नाही, कधी कोणी ती गोष्ट बोलून दाखवत नाही. कारण कसं आहे ना, तेव्हा ज्या पद्धतीने ही गोष्ट म्हणजे ठरली, सिद्ध झाली, त्यावेळेस काँग्रेसीकरण झालेलं होतं सगळीकडे. त्यामुळे हे बघा, सत्य तुम्हाला सांगतो ना, सत्य हे आहे, पण हे सत्य ह्या पद्धतीने कधी तुमच्यासमोर येत नाही. मग आपल्याला जे आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे ना, आपल्याला जे समजते तेच सत्य आपण मानतो. तर ते सत्य नाही आहे. सत्याचे अजूनही कंगोरे आहे जे कदाचित आपल्याला माहीत नाही आहे. आज ह्या 2025मध्ये इंग्लंड जवळजवळ 12 देशांवर राज्य करत आहे. तुम्ही विश्वास कराल, 12 देशांवर इंग्लंड राज्य करत आहे. पापुआ न्यू गिनीसारख्या देशांवर फ्रान्स 5 देशांवर राज्य करत आहे. अमेरिकाही 8 देशांवर आज राज्य करत आहे. तिथलं म्हणजे आज म्हणजे व्याख्या बदललेली आहे. म्हणजे आम्ही त्यांना सपोर्ट करतो, त्या बदल्यामध्ये ते आम्हाला काहीतरी पैसे देतात, असं आहे. आज झिम्बाब्वे नावाचा जो देश, त्या देशामध्ये चीनची करन्सी चालते. चला, हा विषय वेगळा आहे, पण एक सांगायचं तात्पर्य म्हणजे आज आपण जो आपल्या देशासाठी, आपल्या सॉरी, आपल्या समाजासाठी जो आपण विचार करतोय, तर पर्याय वेगळा पण आपल्याकडे असला पाहिजे.